घडामोडी आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. राज्य सरकारच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं भाजपनं राज्यभर पत्रकार परिषदा घेऊन सरकारच्या चुका लोकांसमोर ठेवण्याचं नियोजन केलं होतं. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते रद्द झाल्यामुळे आमदार संभाजी पाटील निलंगेकर आणि राणा जगजित सिंग पाटील यांनी आपलं निवेदन आई तुळजाभवानीच्या चरणी ठेवलं. पारनेर तालुक्यातील रायतळे गावात डॉक्टर महेश मुळे आणि विश्वंभरा प्रतिष्ठानच्या वतीनं विवाह सोहळ्यामध्ये आलेल्या ग्रामस्थांना आयुर्वेदिक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. तसंच कोरोना होऊ नये आणि झाल्यानंतर काय करावं याबाबत डॉक्टर मुळेंनी मार्गदर्शन देखील केलं. अकोल्यातील ज्येष्ठ रंगकर्मी राम जाधव यांचं आज दीर्घ आजारामुळे निधन झालं. त्यांच्या निधनानं नाट्यक्षेत्राचा चालता बोलता विश्वकोश हरपला. जीवनभर सतत नाटक आणि नाटक हाच ध्यास घेतलेला कलावंत गेल्यामुळे अकोल्याच्या नाट्यक्षेत्राची मोठी हानी झाली आहे. अहमदनगर जिल्हा बँकेच्या राहुरी तालुक्यातील सोनगाव शाखेमध्ये सोने तारण कर्ज प्रकरणी मोठा घोटाळा उघडकीस आलाय. यामध्ये तब्बल 2.5 कोटी रुपयांचं सोने तारण ठेवलेलं सोनं बनावट निघालं. या प्रकरणाची चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची भूमिका बँकेनं घेतली आहे. दोन चुलत भावांसोबत पुलगावच्या पंचधारा कुंडात फिरायला गेलेल्या तरुणाचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. सेल्फी काढताना तरुणाचा पाय घसरल्यामुळे तो खोल पाण्यात पडल्यानं त्याचा गुदमरून मृत्यू झाला. 18 वर्षीय आभास राऊत असं मृत मुलाचं नाव आहे. पंढरपुरातील वेळापूरमध्ये एका टिप्परला धडक दिल्यामुळे दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झालाय. हे तिघे बाईकवरून ट्रिपल सीट जात असल्यामुळे पोलिसांनी त्यांना थांबण्यास सांगितलं, मात्र त्यांनी भरधाव वेगानं गाडी नेल्यामुळे हा अपघात झालेला आहे. दरम्यान मृतांच्या नातेवाईकांनी पोलिसांमुळेच त्याचा मृत्यू झाला असा आरोप केलाय. राज्यात एकीकडे कोरोना विषाणू संसर्गाची साथ सुरू असताना दुसरीकडे जनावरांमध्ये लंपी रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्यामुळे अकलूजमध्ये दर सोमवारी भरणाऱ्या जनावरांचा बाजार बंद करण्यात आलेला आहे. दर सोमवारी कोट्यवधींची उलाढाल जनावरांच्या खरेदी विक्रीतून होत असते. कोल्हापुरातील कसबा बावडामधील शेतामध्ये ऊस तोडणी सुरू असताना आज दोन बिबट्या सदृश्य पिलं आढळून आली. वस्तीपासून जवळच असलेल्या या शेतात बिबट्याची पिलं आढळल्याची माहिती समजताच संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करत ही पिल्लं रानमांजराची असल्याचं स्पष्ट करत त्यांना नैसर्गिक अधिवासामध्ये सोडलं आहे.
सीमा भागातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या कागल तालुक्यातल्या सोनगे गावातील चौंडेश्वरी मंदिराचा जीर्णोद्धार अवघ्या 8 महिन्यामध्ये पूर्ण झाला. कोरोना लॉकडाऊनच्या काळामध्ये सदुपयोग करत गावातील लोकांनी वर्गणी काढत तसंच श्रमदान करून हे मंदिर साकारलेलं आहे. 75 लाख रुपये वर्गणी काढून या मंदिराचं काम गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये सुरू झालं. त्यानंतर झालेल्या लॉकडाऊनच्या काळात ग्रामस्थांनी सोशल डिस्टन्सिंग आणि नियमांचं पालन करत मंदिर उभारणीमध्ये आपला हातभार लावला.